नमस्कार, Taaza Khabar 18 मराठीवर आपले स्वागत आहे. आजचा मुद्दा केवळ राजकीय नाही, तो आहे संविधान, लोकशाही आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानाचा. देशभरात 77वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना नाशिकमध्ये पार पडलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात पालकमंत्री Girish Mahajan यांच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नावच घेतले गेले नाही. याच मुद्द्यावरून नाशिकच्या वनविभाग कर्मचारी माधवी जाधव यांनी तीव्र आणि आक्रमक भूमिका घेतली आहे. नेमकं काय घडलं, माधवी जाधव काय म्हणाल्या आणि हा वाद का पेटतोय, चला पाहूया सविस्तर बातमी. 26 जानेवारी देशाला संविधान अर्पण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना अभिवादन करण्याचा दिवस. नाशिकमध्ये 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. मात्र या सोहळ्यातील भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकदाही उल्लेख करण्यात आला नाही. यामुळे कार्यक्रमस्थळी उपस्थित असलेल्या वनविभागाच्या कर्मचारी माधवी जाधव संतप्त झाल्या. माधवी जाधव यांची आक्रमक प्रतिक्रिया. माधवी जाधव यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट शब्दांत आपली भूमिका मांडली. त्या म्हणाल्या, ज्यांनी आपल्याला संविधान दिलं, ज्यांनी लोकशाही घडवली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव भाषणात घेणं ही फार मोठी चूक आहे. पुढे बोलताना त्या आणखी आक्रमक झाल्या. मला सस्पेंड केलं तरी चालेल, पण मी माफी मागणार नाही. मला वाळूच्या गाड्या उतरवायला लावल्या, मातीचं काम दिलं तरी मी करेन, पण बाबासाहेबांची ओळख पुसली जाऊ देणार नाही. या शब्दांतून त्यांचा संताप आणि संविधानाबद्दलची निष्ठा स्पष्ट दिसून आली. पालकमंत्र्यांनी चूक मान्य करावी मागणी. माधवी जाधव यांनी थेट मागणी करत म्हटलं, नाशिकचे पालकमंत्री Girish Mahajan यांनी आपली चूक स्वीकारली पाहिजे. त्यांच्या मते प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख न होणं हे केवळ विसर नव्हे, तर संविधानाच्या आत्म्याला धक्का देणारे कृत्य आहे. या प्रकरणावर आता सामाजिक आणि राजकीय वर्तुळातूनही प्रतिक्रिया उमटू लागल्या आहे. प्रश्न असा आहे की प्रजासत्ताक दिनी बाबासाहेबांचा उल्लेख टाळला जाणे हे चूक होती की दुर्लक्ष?
त्यालाच तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे.
कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही?
आणि माधवी जाधव यांची ही आक्रमक भूमिका प्रशासनाला जाग आणेल का? या प्रकरणावर तुमचं मत काय आहे? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच ताज्या, निर्भीड आणि सत्य बातम्यांसाठी Taaza Khabar 18 मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय संविधान.